आज पुणेकरांच्या जीवनातला आनंदाचा दिवस आहे. आज पुण्यामध्ये मेट्रोचा स्वारगेट ते आपलं सेशन कोर्ट हा टप्पा सुरू होतो आहे. कात्रजपर्यंत त्याचं भूमिपूजन झालं आहे. टप्प्याटप्प्याने या पुण्यातली वाहतूक कोंडी दूर होईल. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं अभिनंदन मी करेन, त्यांना धन्यवाद देईन की विकासाची गंगा आणण्यासाठी राज्य सरकारला ते मदत करतायत आणि म्हणून मी आजच्या या मेट्रोसाठी खूप खूप शुभेच्छा देतो, पुणेकरांना शुभेच्छा देतो. पुणेकरांच्या जीवनामध्ये आनंद देणारा, वाहतूक कोंडी मुक्त करणारा हा मेट्रो आहे. ही विकासाची मेट्रो आहे.
तुम्ही मेट्रोतून स्वतः प्रवास केला, कसा तुमचा अनुभव राहिला? तुम्ही स्वारगेटपासून जिल्हा न्यायालयापर्यंत आला आहात.
मेट्रो हा अतिशय आरामदायी प्रवास केला, त्यामुळे हा पूर्ण नेटवर्क झाल्यानंतर वाहतूक कोंडी मुक्त पुणे होईल आणि पुणेकरांना मोठा दिलासा मिळेल.
चित्रपटाबद्दल काय सांगाल?
चित्रपट सुपरहिट झाला आहे आणि मोठं यश धर्मवीर पार्ट 2ला मिळतं आहे. खरं म्हणजे आनंद दिघे साहेबांचं जे कार्य आहे हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं एक भाग्य आणि संधी या आमच्या टीमला मिळाली.